महाराष्ट्रभर मान्सूनने दमदार हजेरी लावली आहे आणि यंदा तो वेळेआधीच दाखल झाल्याचे चित्र आहे. विशेषतः बडनेरा आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्यात गेल्या 4-5 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत आहे. नद्या, नाले, तलाव आणि धरणांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली असून अनेक तलावांचे सांडवे ओसंडून वाहत आहेत. या पावसामुळे शेतीत काय बदल घडले आहेत आणि शहरी जीवनावर त्याचा काय परिणाम झाला आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
यंदा मान्सून अपेक्षेपेक्षा लवकरच म्हणजेच मे महिन्यातच महाराष्ट्रात दाखल झाला होता. सुरुवातीला काही दिवस चांगला पाऊस झाला, त्यावेळी शेतकरी बांधवांमध्ये उत्साह संचारला होता. हवामान खाते आणि कृषी विभागाने पेरणीयोग्य पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असा सल्ला दिला असला तरी अनेकांनी पेरणीची कामे उरकून घेतली होती. मात्र त्यानंतर पावसाने अचानक दंडी मारल्याने कोरडवाहू शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलं होतं. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था होती त्यांचे पिकं तग धरू शकली, परंतु बाकीच्यांना मात्र मोठा फटका बसला. आता मात्र जून महिन्याच्या शेवटी जुलैच्या सुरुवातीला पावसाने पुन्हा जोर धरला आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून बडनेरा आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सर्वच जलसाठ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तलावांचे सांडवे ओसंडून वाहत आहेत आणि धरणंही भरण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खरीपाच्या पेरण्यांना आता नवसंजीवनी मिळाली आहे आणि पिकांनाही चांगला फायदा होत आहे. एकीकडे शेतकरी आनंदात असले तरी दुसरीकडे शहरी भागात जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालं आहे. सततच्या पावसामुळे नागरिक केवळ आवश्यक कामांसाठीच घराबाहेर पडत आहेत. याचा मोठा परिणाम स्थानिक व्यापाऱ्यांवर आणि त्यांच्या व्यवसायावर दिसून येत आहे. बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी कमी झाल्याने आर्थिक उलाढाल मंदावली आहे.
एकीकडे शेतकऱ्यांकरिता हा पाऊस नवसंजीवनी ठरला असला तरी दुसरीकडे शहरी भागातील जनजीवनावर आणि अर्थव्यवस्थेवर त्याचा काही प्रमाणात नकारात्मक परिणामही दिसून येत आहे. येत्या काही दिवसात पावसाची स्थिती कशी राहते आणि त्याचे एकूण परिणाम काय होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.